संगत करणं गरजेचं आहे, संतांच्या सानिध्यामध्ये येणं गरजेचं आहे. म्हणून बाळूमामा या ठिकाणी आलाय. म्हणून काय म्हणतात? हो, येळवी हे गाव सर्वाला आहे ठाव, बाळू मामा आहे त्या दैवताचं नाव. येळवी हे गाव
सर्वांना आहे ठाव, गाव सर्वांना आहे ठाव, आहे त्या संताचे नाव, मामा आहे त्या संताचे नाव, बाळू मामा आहे त्या संताचे नाव.
येळवी हे बाळू मामा यात्राही भरते येते जन्मतिथीला,
यात्राही
अरे यात्राही भरते येते जन्मतिथीला,
यात्राही भरते येते जन्मतिथीला,
भक्त सारी जमतील बाबा तुझ्या दर्शनाला.
भक्त सारे जमतील बाबा तुझ्या दर्शनाला.
अरे ज्याचा त्याचा भाव पावेल त्याला देव, अरे ज्याचा त्याचा भाव पावेल त्याला देव, बाळू मामा आहे त्या दैवताचं नाव. येळवी हे गाव सर्वांना आहे, येळवी हे
सर्वांना आहे ठाव, बाबा आहे त्या संताचे, बाळू मामा आहे त्या दैवताचे नाव,
बाळू मामा
आहे.
हो. मी म्हणतो हे कुठं आहे? हो, हे डॉक्टरला बघा यांच्यापाशी. तुमचं न तुमचं विचारलं महाराज, येळवीला चाललंय. प्रत्येकाच्या घरातली मंडळी आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी कुठली व्यसन केलं असेल तर ते बंद करायचं आहे. दारू पित असतील तर बंद करायचं आहे, गुटखा खात असेल तर बंद करायचं आहे, आणि पूर्णपणे निर्मळ असं आहे परमेश्वराच्या चरणी. हे जन्म परत भेटत नाही, हा नाशिवंत देह परत भेटत नाही. एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा.
मानवाचा
हा जन्म तुम्हाला आम्हाला परत भेटणार
नाही.
कोरोनाच्या काळामध्ये बघितलं तुम्ही? कोरोना काळ बघितला का? कोरोना काळ बघितला? ऐकायला जाते का नाही काय माहिती मला कळेना. ऐकायला येतंय का? मी इथून खाली येऊ, इथून खाली येऊ का? ह्याच्यामुळे काय कळेना मला. त्यांचा आवाज मला ऐकायला ना आणि माझं त्यांना कळेना. आमच्या मठात दोन माणसं आहेत नाही, एकाला ऐकायला येत नाही आणि ज्याला ऐकायला येतंय, ज्याने सांगितलंय त्याला काहीच कळत नाही.
मधने साहेबांची तशीच कंडिशन झाली. त्यांना ऐकायला तर मी म्हणलो, साहेब आपण मिशन आणू आता जाऊन कार्यक्रम. हे म्हणजे आत्ता नको. मी म्हणलं का? कार्यक्रमाचा खर्च जास्त आहे, धावपळ जास्त आहे आणि ले काम सांगते प्रत्येक जण. जर माझ्याकडे कोण आलं तर मला ऐकायला येत नाही, जाऊन त्यांना सांगा म्हणून सांगून बाजूला होतो म्हणजे. आणि तशी कंडिशन झाली. मी अनुभव घेतला दिवसभरामध्ये, पण आता पुढच्या वेळेस तसा अनुभव घेणार नाही. शंभर टक्के मिशन बसवायला लागणार. तर तशी परिस्थिती तुमची आणि माझी निर्माण झाली. हा जन्म परत भेटणार देह जाणार जाणार, देह जाणार
नाही. जाणार.
आणि त्याची काळोबा खाणार, त्याची काळोबा खाणार,
काळोबा खाणार,
त्याची काळोबा खाणार, त्याची काळोबा खाणार.
काळोबा खाणार, त्याचे काळोबा खाणार.
हो, या मंदिरामध्ये कशा पद्धतीने हा उत्सव झाला, उत्सव झाला पाहिजे. आणि तो ह्याच नाही ह्याच डोळा बघण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्र आलो पाहिजे. आवडीने भाव
हरिनाम घेशी
तुझी चिंता त्यासी.
सर्व आहे.
हा संसार सागर जर तुम्हाला तरुण जात असेल तर संतांची संगत केली पाहिजे. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ आंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा,
टपावर थाप तुंतुण्याचा,
डपावर थाप तुंतुण्याचा,
टपावर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
बाळू मामाच गात गुणगान जी
बाळू मामाचं गात गुणगान जिरजी, बाळू मामाचं गात गुणगान जिरजी.
ही कथा नव्हे छंडाची, गाव गुंडाची, चोरा भामट्याची, लुच्च्या पुढाऱ्याची. ही कथा नव्हे छंडाची, गाव गुंडाची, चोरा भामट्याची, लुच्च्या पुढाऱ्याची, लुच्च्या पुढाऱ्याची. सत्य कथा
जाती नाना पाटलाची जिरहाजी, नाना पाटलाची जिरहाजी, बाळू मामाची जिरहाजी,
सत्य कथा बाळू मामाची, बाळू मामाची निराजी.
बाळू मामाची जिरहाजी, बाळू मामाची जिरहाजी.
तो एक त्यांचा खेळ म्हणून लागलो. या ठिकाणी तुम्ही आम्ही जमलो. आज माता बहिणी लहान लहान मुलं त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी धावत पळत येत आहे. धाव पाव पंढरी नाथा तूच माझ्या दाता, अरे तुझ्या विन कोण नाही आता.
दर्शन
दर्शन दे भगवंता,
आ
दर्शन दे भगवंता.
दर्शन दे भगवंता.
धावतो पंढरीनाथा, तूच माझा, धावतो पंढरीनाथा, तूच माझा दाता, तुझ्या विना कोणी नाही आता. दर्शन दे भगवंता.
दे भगवंता, दर्शन दे भगवंता.
जगाचे कल्याणी संताचे विभूती, देह कष्ट होती परोपकारे. अरे ज्या बाळूमामाने पूर्ण अखंड आयुष्य जगासाठी खर्च केलं ते वैराग्य संपन्न. आज मुळे महाराजांची मूर्ती या ठिकाणी आहे, पांडुरंगाची मूर्ती या ठिकाणी आहे. आपण एक नव्हे, दोन नव्हे, नव्हे व्यंकटाचा खेळ आज या ठिकाणी मूर्ती स्थापन होते. अरे काय होतं या माळावरती? संतांच्या सहवासामध्ये आल्यानंतर माणसाच्या वर्तणुकीवर परिवर्तन होत. आताच्या कलियुगामध्ये प्रत्येक माणूस मोबाईल हातामध्ये, कोण साईडला बसलं हे माहित नाही. आता महिला मंडळ बघितल्यानंतर बरं वाटतंय, पाठीमागं पुरुष मंडळ बघितल्यानंतर बरं वाटतंय. आता मग मला शाहीर भेटले, वयाचा कार्यक्रम, समाज कुठला? धनगर समाज. काय करतय? वया म्हणतय. कुठल्या शाळेत गेलं माहित नाही, कुठं शिकलं माहित नाही, तरी देखील बाळूमामाचं कौतुक गातय. हे नामाची ताकद आहे. हे कशामुळे घडलं? अरे बघितल्यानंतर, त्यांच्याकडे बघितल्यानंतर, आता अंगामध्ये कपडे घातल्यानंतर जेव्हा त्यांचा शाहिरी ड्रेस सोडल्यानंतर समजतंय हा शाहीर आहे, खूप सुंदर गातो, खूप सुंदर ओवी करतो. किती तास? एक तास, दोन तास नाही मंडळी, आता उभारतो उद्या सकाळपासून मनाची तारीख आहे. आम्ही आता काय बोलतो ते विसरतो. एखाद्या घरामध्ये लग्नाचा कार्यक्रम असेल, लिस्ट द्या म्हणून सांगतो, लिस्ट.